लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने अमरावती लोकसभा संघातील मतदान केंद्रावरील सोयीसुविधांची पाहणी आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केली. तसेच चांदूर रेल्वे येथील सुरक्षा कक्षाला भेट देऊन तपासणीही केली. चांदूर रेल्वे येथे आयोजित दुसऱ्या प्रशिक्षण केंद्राला उपस्थित राहून तेथे त्यांनी मार्गदर्शन केले. मतदान प्रक्रियेसाठी कर्तव्यावर नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मतदानाची प्रक्रिया पारदर्शक व यशस्वीपणे पार पाडावी, असे निर्देश जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी यावेळी दिले. अमरावती लोकसभा मतदारसंघातील विविध मतदान केंद्राला जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी भेट देऊन तेथील उपलब्ध सोयीसुविधा तसेच व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी अनिल भटकर, अक्षय निलंगे, तेजश्री कोरे, मनपा उपायुक्त श्यामसुंदर देव, अमरावतीचे तहसीलदार विजय लोखंडे, नांदगाव खंडेश्वरचे तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, चांदूर रेल्वेच्या तहसीलदार पूजा मातोडे, धामणगाव रेल्वेचे तहसीलदार गोविंद वाकडे, सुनील पाटील, नायब तहसीलदार हेमंत पाटील आदी उपस्थित होते. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने चांदूर रेल्वे येथील जिल्हा परिषद माध्यमिक हायस्कूल येथे मतदान केंद्राध्यक्ष व इतर कर्मचाऱ्यांना दुसरे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी प्रशिक्षण स्थळाला भेट देऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन केले. अमरावती व बडनेरा विधानसभा संघातील मतदान केंद्राला श्री कटियार यांनी भेट देऊन तेथील व्यवस्थेची पाहणी केली. तसेच मतदारांना वाटप झालेल्या वोटर स्लिपबाबत तपासणी केली. मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रियेसाठी येणाऱ्या अधिकारी व कर्मचारी तसेच मतदारांची मतदान केंद्रावर गैरसोय होऊ नये यासाठी मतदान केंद्रावर आवश्यक त्या सोयीसुविधा पुरविण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिल्या. रहाटगाव येथील महानगरपालिका अंतर्गत असलेल्या पूर्व प्राथमिक शाळेतील मतदान केंद्राला भेट देऊन मतदान केंद्राची पाहणी केली. तसेच धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था चांदूर रेल्वे येथील सुरक्षा कक्ष व VVT कक्षाची पाहणी केली. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.